अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात राजकीय उलथापालथ सुरू आहेत. काँग्रेसकडून 4 टर्म आमदार राहिलेले सिद्धाराम म्हेत्रे यांना भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी फटकारले आहे. मागील 10 वर्षांपासून अक्कलकोट तालुक्याचा आमदार आहे. मी पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळपासून अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील सर्व अवैध धंदे बंद केले आहेत, अशी माहिती सचिन कल्याणशेट्टी यांनी सोलापूरमध्ये दिली. अगर अवैध धंदे करायचे असेल तर आणि त्यामुळे महायुतीत प्रवेश करत असाल तर माझ्या मतदारसंघात मी अवैध धंदे होऊ देणार नाही, अशी माहिती भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी दिली. माजी आमदार व माजी गृह राज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे हे लवकरच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. 31 मे रोजी अक्कलकोट तालुक्यात मोठा पक्ष प्रवेश सोहळा संपन्न होणार आहे. सिद्धाराम म्हेत्रे यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याअगोदरच महायुतीत मिठाचा खडा पडतो की काय असे चित्र निर्माण झाले आहे. काँग्रेसकडून 4 वेळा आमदार आणि एकदा गृह राज्यमंत्री असलेले सिद्धाराम म्हेत्रे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत अधिकृतरित्या प्रवेश करणार आहेत. माजी मंत्री म्हेत्रे यांनी बुधवारी दुपारी स्पष्ट सांगितले आहे. येत्या 31 मे रोजी अक्कलकोटमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या प्रमुख उपस्थितीत पक्ष प्रवेश होणार आहे. अक्कलकोट तालुक्यात मागील 10 वर्षांपासून भाजपकडून सचिन कल्याणशेट्टी आमदार आहेत. भविष्यात आमदारकीच्या तिकीट वाटपावरून रस्सीखेच होणार असल्यासारखे वाटत आहे. काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी माध्यमांना माहिती देताना माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या शिंदे सेनेच्या प्रवेशावर बोलताना महायुतीला टोला लगावलाय. सिद्धाराम म्हेत्रे यांचा शिवसेनेत प्रवेश हा तात्पुरता आहे. म्हेत्रेंना काँग्रेसशिवाय पर्याय नाही. महायुती ओव्हरफ्लो झाली आहे. काही दिवसांनी ते पुन्हा काँग्रेसमध्ये परत येतील. काँग्रेस पक्षाने सिद्धाराम म्हेत्रे यांना खूप काही दिले आहे, अशी माहिती चेतन नरोटे यांनी दिली आहे.
त्याच वेळी सगळ्यात मोठी धोक्याची घंटा असते. त्यामुळे राजकारणात असं कधीही आपण म्हणू नये की राजकीय विरोधक नाही. राजकीय विरोधक कायम कोणाच्या ना कोणाच्या रूपाने असतात आणि ते असायलाही पाहिजे.
दादा, 31 तारखेला, 31 मेला सिद्धाराम म्हेत्रे प्रवेश करणार आहेत एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत. तुम्ही त्या प्रवेश समारंभाला उपस्थित राहणार का? त्यांचं स्वागत करणार?
आता बघा, आता तुम्ही त्यांना निमंत्रण देऊन उपयोग नाही. आता आयोजक कोण आहेत त्यांचं निमंत्रण आलं तर मी विचार करेन, पण मी 24 तारखेपासून बाहेरगावी आहे. अद्याप त्यांचं काय तसं आलं तर त्यांचा विचार. एकनाथ शिंदे साहेब आमचे नेते आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचा मला आदर आहे आणि मी त्या दिवशी गावात असेल तर नक्की त्यांच्या स्वागताला पण थांबेन. काय अडचण.
ते असंही म्हणाले की मी अनेक दुश्मन म्हणजे सिद्धराम पाटलांचा त्यांनी उल्लेख केला, तो उल्लेख करताना त्यांच्यासोबत मी विरोधात लढलोय आणि सचिन कल्याणशेट्टी माझ्याच तालमीत तयार झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबत काम करताना कोणती अडचण येणार नाही असं पण ते केलं.
सिद्धाराम म्हेत्रेच्या तालमीत मी तयार झालो कधी त्यांनी एकदा सांगा मला, माझ्या मी असताना सांगा पाहिजे.
आमच्या.
मी देवेंद्र फडणवीसांच्या तालमीत तयार झालो, मी माझ्या पक्षाच्या तालमीत तयार झालो, मी असल्या कोणाच्या तालमीत तयार झालेलो नाही.
माझा नेता, माझं सर्वस्व, माझी पार्टी आणि माझा नेता, बाकी कोणी नाही.
उद्या खरं तर काही दिवसांपूर्वी एक प्रसंग घडला होता. शंकर म्हेत्रे जे आहेत त्यांनी एक विधान केलं होतं दोन नंबर धंद्यांच्या अवैध धंद्यांच्या संदर्भानं. शंकर म्हेत्रेंनी देखील प्रवेश करण्याची शक्यता आहे, कारण ते आज व्यासपीठावरती होते. अशी लोक जे दोन नंबर धंदे, अवैध धंद्यांना समर्थन करतात, त्यांच्या विरोधात तुम्ही लढलेलं होता, ती लोक जर मित्रपक्षांमध्ये येणार असेल तर त्यांचा प्रवेश मित्रपक्षांमध्ये होऊ नये किंवा अशा लोकांना ज्यांना आपण विरोध करतो त्यांचा होऊ नये, यासाठी आपण कुठले प्रयत्न न करता केवळ त्यांचं स्वागत करणार आहोत?
हे बघा, मी ज्यावेळी आमदार झालो, जे जे अवैध धंदे यांचे होते ते सगळे बंद केले आणि आताही अवैध धंदे वाचवण्यासाठी जर त्या हेतूने हे जर महायुतीत येत असतील तर असे कुणीही महायुतीत येऊन जावं मी असा विचार नाही करणार. अक्कलकोटचे जे अवैध धंदे ह्यांचे बंद झाले होते हे सत्तेत आले काय नाही आले काय, धंद्यासाठी जर तडजोड करून येत असतील तर ते कदापि मान्य नाही होणार आणि ते चालूही केलं जाणार नाही. बाकी आमची विचारधाराशी जोडून घेतले, आमच्या सोबत आलं तर आम्ही स्वागत करू त्यांना.
दादा, कुठेतरी मित्र पक्षाच्या मध्ये विरोधातल्या नेत्यांना प्रवेश दिला जातोय, भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या कुठे भावना दुखावल्या जातात त्याच्यामध्ये?
काही दुखायचं कारण नाही. आमची महायुती बळकट व्हायला लागते. ते बघा, एखादा राजकारणात होत असतं कमी जास्त थोडंसं, पण काय अडचण नाही. शेवटी महायुती, हे बघा, आमचा विरोधक काँग्रेस आहे आणि काँग्रेस संपायला लागला ह्याचा आनंद आहे. ज्या काँग्रेसच्या नेतृत्वाखाली झाडाखाली हे वाढले, काँग्रेस सोडून बाहेर पडत आहे आणि आमचे मूळ विरोधक काँग्रेस आहे आणि काँग्रेस सोडून जर बाहेर येत असेल तर आम्हाला अडचण नाही, आम्ही स्वागत करू.
खरं खरं ज्या पद्धतीने हे पक्षप्रवेश सुरू आहे शिंदे गटामध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत पुढे, हे आता भाजप आणि शिंदे गट हे कुठे कुठे वेगळे लढण्याची शक्यता दिसते सगळ्या.
राजकारणात काहीही होऊ शकतं, त्याचं प्रेडिक्शन कधीही कसंही कुठेही करता येत नाही. त्या त्या वेळचा निर्णय, त्या त्या वेळची परिस्थिती बघून तो निर्णय घेतला जातो. आणि विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आजपर्यंतचा ट्रेडिशन असंच आहे की स्थानिक नेत्यांना त्याचा अधिकार दिला जातो. निवडणुकीच्या वेळी सगळे नेते म्हणून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
शिवसेना.